तर मंडळी, 21 जुलैच्या Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या व्हॉइस ओव्हर रिव्ह्यूमध्ये मी संदीप तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर आजच्या भागात आपल्याला थोडी कॉमेडी, थोडं रोमॅन्टिक आणि थोडं इमोशनल असा टच असलेला बघायला मिळेल. तर तुमचं जास्त वेळ न वाया घालवता मी आजच्या भागाला सुरुवात करतो. तर मालिकेच्या सुरुवातीला वकील दोघांना विचारतात की तुमची आणखी कारणं असेल तर सांगा. मग जीवा सांगायला लागतो की अहो काय सांगू सर तुम्हाला, ही नुसती बडबडच बडबडच करत असते. म्हणजे काय सांगू, सतत बडबड, इतकी बडबड की ना कधी वाटतं हे देवाने कान आपल्याला दिलेत कशाला, फुक्कटचा टॉक टाईम आहे नुसता. असं फुकटचा टॉक टाईम म्हटल्यानंतर नंदिनी पार चिडते. ती म्हणते मी फुकटचा टॉक टाईम? अहो लग्न झाल्यापासून तुम्ही बॅलन्स नसलेल्या फोनसारखे गप्प राहता. मला असं वाटायचं कधीतरी कधीतरी बॅलन्स असेल, हा फोन टिंग टिंग करेल, साधं व्हायब्रेट तरी करेल, पण काही नाही, फोन सायलेंटवरतीच पडलेला असतो नुसता. तुम्हीच मला सांगा, कायमस्वरूपी सायलेंट मोडवर असलेल्या फोनला सुरू करण्यासाठी कोणी कोणी धडपड किंवा पुढाकार घेणं गरजेचं आहे ना? म्हणून मी दोघांच्या वाटाची बडबड करायची आहे, म्हणून मी जास्त बडबड करायची असं यांना वाटतं. मी फुकटचा टॉक टाईम नाही आहे. याच फुकटच्या टॉक टाईमची गरज यांना दिवसातून 10 वेळा पडायची. आणि कपल वॉच वाजून कोण बोलून घ्यायचं मला? मग वकील बोलतात कपल वॉच? ते म्हणते हो, आमची 1 महिन्याची ॲनिव्हर्सरी झाली, यांच्या लक्षात सुद्धा नव्हतं, मग मीच त्यांना कपल वॉच घेऊन दिलं. मग नंदिनी पुढे सांगायला ते अहो एकदा तर हद्दच केली यांनी, हे मला रिक्षावाला बनवून घ्यायला आले, ते पण मी दिलेलं कपल वॉच घालून. एखादा माणूस एवढा वेज बदलून एखाद्याला घ्यायला येतो तर कपल वॉच काढून ठेवा, एवढी साधी गोष्ट कळली यांना. जेव्हा म्हणतो ठीक आहे ना, एक्साइटमेंटमध्ये मी काहीतरी विसरतो माणूस, ते म्हणते काय ठीक आहे, एखादा माणूस विसरला, पकडला गेला हे सुद्धा कळत नाही यांना. एवढा वेश बदलून आपल्याला जर जाता येत असून सुद्धा, तोंडाची भाषा बदलून सुद्धा एवढा उपद्व्याप करून पण काय उपयोग आहे तुम्हाला सांगा बरं सर. तो सर म्हणतात हां बरोबर आहे, करेक्ट आहे करेक्ट आहे. जेव्हा म्हणतो कसं काय सर, एका वेळी दोन्ही गोष्टी कशा करेक्ट असतील तुम्ही सांगा ना. अहो हिचा नेमका प्रॉब्लेम काय मलाही कळत नाही. म्हणजे मी हिला असं वाटतं का उपद्व्याप करून हिला घ्यायला गेलो तो का मी कपूर वॉश पकड गेलो हा प्रॉब्लेम आहे. ती म्हणते दोन्ही गोष्टींचा प्रॉब्लेम मला. मी म्हणत होते मला पिकअप करायला या, तेव्हा येत नव्हते, आणि जेव्हा नको येऊ म्हटलं त्यावेळेस मला रिक्षावाला बनून वेश बदलून पिकअप करायला आले. काय गरज होती सगळ्यांची? ती म्हणते माझं काही ऐकतच नाही हो. मग जेव्हा म्हणतो वा रे वा, हे भारीच आहे, म्हणजे मी पण जे बोलतो ना त्याच्या अगदी उलटं तू राहतेस, कधीच माझं ऐकतेस, नुसती बडबड बडबड करत असतेस, आणि माझं ना जन्मजे कुठं ठेवलं असं ती विचारते. नंदिनी म्हणते जन्मजे ना काय, नुसती जन्मठेप आहे ही. बाप रे बाप. मग जेव्हा म्हणतो माझ्या पर्सनल गोष्टी मला कोणी चिडवलं, नावावरून कोणी चिडवलं ना तर मला खपत नाही. मग नंदिनीच म्हणते अहो डॉक्टर आणि काउन्सिलर समोर काहीही लपवायचं नसतं, सगळं सांगायचं असतं.
आणि तिकडे पार्थ पण काव्याबद्दल बोलत असतो, अहो काय सांगू मॅडम तुम्हाला, नुसत्या फिसकटल्या मांजरी अंगावर असते. एकदा हिचं I card घरी विसरलं, द्यायला गेलो क्लासवर तर माझ्यावरच ओरडली चोर म्हणून. आणि ज्यावेळेस मी म्हणतो माझ्या गाडीत बसा तुम्हाला सोडतो क्लासला, तर नाही, ऑटोने जातात. नंतर माझीच गाडी पंक्चर करून मला घ्यायला येतात, ते पण रिक्षाने. मग काव्या सांगलं ते, मॅडम मी तर काय सांगू, एकदा लपून छिपून माझ्या घरी आले ते डिलिव्हरी बॉय म्हणून, ते पण रात्री. बरं आले तर आले, एक पेस्ट्री घेऊन आले, मला ती पेस्ट्री खावी लागली आणि ती खाल्यानंतर झोप आली मला, माझा अभ्यास पण राहून गेला. मग पार्थ म्हणतो, मी का तुम्हाला पेस्ट्री आता आणून दिली होती, मी तुम्हाला खा म्हटलं किंवा खाऊ घातली नव्हती. ती म्हणजे तुम्ही एवढी मेहनत करून आणली होती म्हणून खावाशी वाटली ना. आणि या चौघांचं असं रोमॅन्टिक भांडणं, कॉमेडी भांडणं हे दोघे वकील बघत असतात. मग मात्र काव्यच वकील म्हणते, चूक माझीच होती. त्या दिवशी जर मी गाववाल्यांचं आणि आईवडिलांचं ऐकून यांच्याशी लग्न केलं नसतं ना, तर आज ही परिस्थिती आलीच नव्हती. मग पार्थे म्हणतो, नाही तुझं नाही तर माझंच चुकलं. आपलं ठरलं होतं की लग्न करून इथून गावातून बाहेर पडायचं आणि नंतर आपले आपले मार्ग वेगळे निवडायचे. मात्र मी तुला बायकोसारखं वागण्याचा प्रयत्न केला आणि संसारात विनाकारण ओढण्याचा प्रयत्न केला. इथे माझीही चूक आहे. तिकडे जीवा नंदिनी पण असं म्हणत असतात. नंदिनी म्हणत असते की सगळी चूक माझीच आहे. पार्थ आणि काव्याचं लग्न झाल्यानंतर मी जा विचारायला त्याला गेले, त्यावेळेस सगळ्यांनी माझ्या अंगावर चिखलफेक केली, मला एवढं भंडाळून सोडलं. त्यामुळे जेव्हा ज्याने कोणी हात माझ्या पुढे केला लग्नासाठी, मी तो हात पकडला. पण तेव्हा मी लक्षात नाही घेतलं की तो हात दयेने पुढे केला होता की प्रेमाने. पण दयेने फक्त चॅरिटी होते, प्रेम किंवा संसार नाही. जेव्हा म्हणतो चूक तुझी नाही, चूक माझी आहे. मी ज्या मुलीवर जेव्हा पार प्रेम केलं, तिने लग्न केल्यानंतर मी पण एवढा परेशान दुःखी झालतो की तुझ्यावर कोणी चिखलफेक करत होती हे मला बघवलं नाही गेलं, म्हणून मी हात पुढे केला. चूक माझी पण आहे. थोडक्यात काय, चौघही आपली आपली चूक असं म्हणत कबूल करतात. आणि तिकडे मात्र घरी रम्या, तिची आई वसू आणि गुरुजी यांचा भारी सीन होतो. म्हणजे रम्या आणि वसू गुरुजींकडे येतात आणि जरा आडवडे घ्यायला लागतात की सर गुरुजी तुमची ही दक्षिणा वगैरे. गुरुजी मात्र शांतपणाने एकदम कडक स्वरात बोलतात की माझी दक्षिणा माननीय दिली आहे, तुम्ही काय फक्त दक्षिणा द्यायला आला नाही, पुढे बोला काय हवे तुम्हाला. मग रम्या म्हणते, गुरुजी मला एक तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, माझं लग्न कधी होईल? ते म्हणतात होईल, तुझं लग्न होईलच. ते म्हणते नाही, पण माझं मनात जो पुरुष आहे त्यासोबत लग्न होईल का? ते म्हणतात हो तसंच होईल. मग वसू म्हणते, अगं असं त्यांना आडवडे घेत विचारू नको, डायरेक्ट विचार ना. ते म्हणते नाही नाही नाही, काय प्रॉब्लेम माहिती आहे का आई, गुरुजी ना मामींच्याच गावाचे आहेत आणि मी जे त्यांना विचारत आणि त्यांनी जर मामीने सांगितलं तर आणखी प्रॉब्लेम. गुरुजी म्हणतात मी कोणाचंही कोणाला काही सांगत नाही आणि मी म्हणताय काय नियती बदलणार नाही, जे होणार ते होणारच, विचार काय विचारायचा आहे. मग ती म्हणते मला ना लहानपणापासून एक इच्छा आहे की माझं पार्थसोबत लग्न व्हावं, माझं पार्थसोबत लग्न होईल का? गुरुजी तुम्हाला पुढचं भविष्य कळतं तेवढं सांगा ना प्लीज मला. गुरुजी म्हणतात हो, तुझ्या मनासारखंच होईल. ते म्हणते हो, म्हणजे एका मांडवात मी आणि पार्थ लग्नाचे कपडे घालून बसतोय आणि पार्थच्या हातामध्ये माझ्या नावाचं मंगळसूत्र आहे, असं होईल? गुरुजी म्हणतात हो.
पण ते पुढे बोलायला जातात तर तो पण एवढ्या दोघी एवढी का खुश होतात की ते गुरुजींचं पुढचं बोलणंच ऐकत नाही. आणि तोपर्यंत गुरुजींची कॅब येते, मग गुरुजी तिथून निघून जातात आणि दोघी मात्र उड्या मारत बसतात. इकडे फॅमिली कोर्टात मात्र दोन्ही वकील चव्हाणांना सांगतात की तुम्ही जी कारणं दिलीत ना ती फार थिल्लर आहेत, त्याच्यावरून कोर्ट तुम्हाला काही घटस्फोट मंजूर करणार नाही, पण ठीक आहे तुमच्यासाठी प्रयत्न करू आपण, पण आता कायद्यानुसार तुम्हाला 6 महिने सेपरेट राहावं लागेल. कायद्यामध्ये तशी तरतूद असते, त्यामुळे तुम्हाला 6 महिने सेपरेट राहावं लागेल. आणि बाकीचे नियम सुद्धा त्यांना ते दोघे काउन्सिलर समजून सांगतात. मग म्हणतात आता हे बघा, ही तुम्हाला शेवटची संधी आहे, तुम्ही बघा, तुम्ही सोबत असताना खुश होतात की लांब राहून खुश आहेत हे तुमचं तुम्हीच ठरवा. 6 महिन्यानंतर मात्र आपण भेटू. आणि मग Parth ani Kavya घरी येत असतात त्यावेळेस पार्थच्या गाडीची हवा जाते. तो खाली येऊन बघतो तर गाडीची एका जागेची हवा गेली आहे. तो लगेच काव्याला बाहेर बोलवतो, हे तुम्हीच केलं ना? ते म्हणते का वेळ लागला काय, मी का दरवेळेस कसं असं करेल, म्हणजे गाडीची हवा गेली की मीच केलं असं कसं होईल, मी तुमच्यासोबत कोर्टामध्ये होतो ना. मग मग ठीक आहे ठीक आहे. ती म्हणते मला काय वेळ लागला का तुमच्या गाडीतल्या चाकाची हवा काढून मला या सुनसान जागी तुमच्यासोबत अडकण्याची. पार्थ म्हणतो हो, आधीच आपण या लग्नामध्ये अडकलोय आणि आता हा सोबत इथे पण अडकतोय, असं व्हायला नकोय. ती म्हणते हो हो, 6 महिने, फक्त 6 महिने थांबा, 6 महिने संपल्यानंतर तुमच्या आभा जरी कोसळलं तर मी तुमच्या मागे असणार नाही. तर इथे आजचा भाग संपतोय. आजच्या भागात बघितलं की दोघांची कारणं, चौघांची कारणं एवढी थिल्लर होती की कोर्ट त्यांचा घटस्फोट मंजूर करेल असं मला तरी वाटत नाही. मग आता गुरुजीने रम्याची भविष्यवाणी केली आहे की रम्या आणि पार्थ स्वखुशीने लग्न करतील. बघूया पुढे काय होतं, कारण ते पण बोलले होते आणि पंच पुढे त्यांना बोलायला चान्स भेटलाच नाही. तर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट जरूर करा आणि आजचा भाग आवडला असेल लाईक आणि शेअर केल्यानंतर उद्याचा धमाकेदार भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत.